नमस्कार, मी स्वप्ना Apratim Mejwaaniमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी मी घेतले एक चमचा मिरची पावडर, लाल मिरची पावडर घालायची, थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा फिश करीचा गरम मसाला, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि चवीनुसार मीठ. मॅरिनेट केलेले कोळंबी मी फ्रीजरला मॅरिनेट होण्यासाठी ठेवते एक तासासाठी. आता आपण बनवून घेऊया कोळंबी मसाला. पॅनमध्ये थोडे तेल घालून कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. कोळंबी मसाला बनवण्यासाठी मी गॅसवर ठेवलेला एक पॅन, थोडं तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजून झाल्यानंतर आता यात घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो लवकर भाजण्यासाठी यामध्ये थोडे मीठ घालायचे, याच्याने लवकर हा नरम होईल आणि चांगला भाजला जाईल. कांदा आणि टोमॅटो आता भाजून झाला आहे. खूप जास्त काळा कांदा असा भाजायचा नाही, नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आता मी यात घालते एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची घालायची आहे, चमचा हळद घालायची आहे, मिक्स करून घ्यायचे. मसाला आता भाजून तयार झालेला आहे. थोडी कोथिंबीर मी याच्यात घेतलेली आहे आणि आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मसाल्यासाठी काही खडे मसाले भाजून घ्यायचे. चार पाच लवंग मिरे, जिरे, दोन दगडी फूल, दालचिनी आणि सुक्या मिरच्या असा मसाला घेतला आहे. आता हा भाजून घ्यायचा आहे आणि भाजून झाल्यानंतर हा नंतर मी मसाल्यामध्ये मिक्स करणार आहे. भाजलेला खडा मसाला मी आपण जो कांदा आणि टोमॅटोचा मसाला बनवला होता त्यामध्ये मी मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मी मसाला बनवण्यासाठी आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात थोडे तेल घालायचे. हलकेसे तेल गरम झाल्यावर आता मी यात घालते दोन तेजपत्ते. यानंतर यात मी टाकते एक मोठा चमचा फूल भरून अद्रक लसूणची पेस्ट. आपण जो मसाला भाजून तयार केला होता तो मसाला घालायचा आहे.
एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. कमीत कमी पाणी घालून मी मसाला छान बारीक करून घेतला आहे आणि आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. छान तेल सुटले आणि आता या स्टेजवर मी घालणार आहे एक चमचा गरम मसाला. यात घालायची मॅरिनेट केलेली कोळंबी. कोळंबी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर पाच मिनटं अशी शिजू द्यायची आहे. पाच मिनटं झाल्यानंतर याच्यात थोडे थोडे करून पाणी घालायचे, एकचदा पाणी घालायचे नाही. आता पाच मिनटं झाल्यानंतर मी यात थोडे पाणी घालणार आहे. पाच मिनटं यावर झाकण ठेवून मी शिजू देणार आहे. आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि पुन्हा यात थोडंसं पाणी घालायचे. अर्धा ग्लास पाणी मी पुन्हा यात घातले आणि परत झाकण ठेवून कोळंबी दहा मिनटं छान शिजू द्यायची आहे. दहा मिनिटानंतर आता मी हे झाकण काढून घेते. मसाल्याला छान तेल सुटले, भाजीचा रंगही खूप सुंदर दिसतोय आणि कोळंबीही आता छान शिजलेली दिसते. मसाल्याला छान घट्टपणा आलाय. कोळंबी शिजल्यानंतर अशी गोल व्हायला लागते. कोळंबी इथे गोल झालेली दिसते, म्हणजे आता कोळंबी आपली चांगली शिजलेली आहे. थोडी कोथिंबीर घालते. गॅसची फ्लेम मी आता बंद करते आणि आता मी सर्व करून घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.